आहेत, तुम्ही आम्हाला तिकडे घेऊन जावा आणि लवकर हे जे काही महिला भगिनी आहेत, आमचे बांधव आहेत, त्यांना घरी जाण्याची व्यवस्था करावी. तिकिटाची नाही बरं काय, प्रश्न मार्गी राहून आम्हाला घरी आनंदाने जाता यावं अशी व्यवस्था आपण करावी आणि आमच्या या बांधवांना संबोधित करावं. आदरणीय दादा.
सन्माननीय सर्व शिक्षक वर्ग, आंदोलनात ज्यांनी ज्यांनी पुढाकार घेतलेले ते सर्व समन्वय. खरा माझा विषय नाहीये, परंतु गेली सात आठ वर्षापासून मी स्वतः शिक्षण क्षेत्रात आहे. शिक्षकांच्या अडीअडचणी काय असतात, तर मी ज्या दिवशी शिक्षण संस्था उघडली अठ्ठ्याण्णव साली, त्या दिवसापासून मला माहिती आहे. आणि योगायोगाने आम्ही सर्व व्यावसायिक असताना छोट्या भावाला शिक्षक केलं, तो पण माझ्यासारखा चांगला बिल्डर होऊ शकला असता, पण परंतु सर आपल्या सर्वांची सेवा करण्याची त्याला मला वाटतं देवानी संधी दिली असेल म्हणून आम्ही पाच भावांपैकी आम्ही चार बिल्डर झालो आणि तो शिक्षक झाला. चार शिक्षण संस्था आमच्या स्वतःच्या आहेत. आता आठ ते नऊ हजार विद्यार्थी आमच्याकडे आहेत. दीडशे दोनशेचा स्टाफ आहे. ज्ञानेश्वर म्हात्रेच्या रूपाने आम्ही गोरगरीब विद्यार्थ्यांना सर्वांना शिक्षण देत असतो. शिक्षण देता येता शिवसेना पक्षाची स्वर्गीय साबीरभाई शेख हे आमचे गुरु होते आणि त्यांच्या माध्यमातून आम्ही त्या शिक्षण संस्था त्यावेळेस उभ्या केल्या होत्या. आणि आज आपल्या सर्वांच्या आशीर्वादाने या राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, पूर्ण मंत्रिमंडळ यांच्या आशीर्वादाने ज्ञानेश्वर म्हात्रेला याच मला वाटतं आंदोलनातून प्रेरणा भेटलेली होती आणि याच्यातूनच तुमचा एक कार्यकर्ता निर्माण होऊन आज तो विधान परिषदेपर्यंत आपल्या सर्वांच्या आशीर्वादाने पोहोचलेला आहे. पहिल्यांदा तुम्हाला आंदोलनातनं सर्व काय मिळवायला लागत होतं, परंतु आता हक्काचा आमदार एक आशेचं किरण तुमच्या सर्वांच्या समोर आहे. आणि नेहमी त्याला जेव्हा जेव्हा अडचणी येतात तेव्हा सीएम साहेब असो, शिक्षण मंत्री असो, उपमुख्यमंत्री असो, अजून काही मंत्रिमंडळातले मंत्री असतील, जर त्याला तुमच्या शिक्षणाबद्दल काही अडचणी असेल तर मला स्वतःला घेऊन जातो आणि त्या बऱ्याचशा गोष्टी तुम्हाला न सांगता सर आम्ही परस्पर सोडत असतो.
गेली दहा बारा दिवसापासून त्याची थोडीशी तब्येत खराब आहे, परंतु तो तब्येतीकडे लक्ष न देता आपण सर्व आझाद मैदानामध्ये उपोषणाला बसला, त्याच्यावर त्याचं लक्ष आहे. त्यांनी स्वतः मला चार पाच फोन केले, वामनदादा ते लोक उपोषणाला बसलेत आणि त्यांची बैठक एक मुख्यमंत्र्यांनी घेतली पाहिजे, असं पत्र मला त्यांनी चार दिवसापूर्वी सर लिहून दिलेलं होतं. मी मुख्यमंत्री साहेबांबरोबर ते पत्र चार दिवसापूर्वीच पोहोचवलं आणि योगायोगाने काल पुन्हा मी मुख्यमंत्री साहेबांकडे माझ्या स्वतःच्या वैयक्तिक कामासाठी येणार होतो. त्यांनी पाच वाजता मला फोन केला की या आंदोलनाचं गंभीर गांभीर्य लक्षात घेऊन कुठच्या परिस्थितीत जामनिक सर, कुलकर्णी सर आणि त्या सर्व पाच सहा शिक्षकांना घेऊन मुख्यमंत्री साहेबांकडे जा आणि त्यांची भेट घालून दे. मी मला वाटतं कुठच्याही क्षणाचा विलंब न करता मी साडेआठ पावणे नऊ वाजता घरून वर्षा बंगल्यावर पोहोचलो आणि त्या ठिकाणी जे आपलं शिष्टमंडळ होतं त्यांना मुख्यमंत्री साहेबांबरोबर निवेदन आणि चर्चा सर घडवून आणली आणि शंभर टक्के साहेबांनी, मी स्वतः अँटी चेंबरमध्ये बसलेलो होतो की हा विषय आपल्याला पूर्णत्वाला न्यायचा आहे असं आश्वासन मुख्यमंत्री साहेबांनी मला त्या ठिकाणी दिलं. त्या ठिकाणी केसरकर साहेबांना पण त्यांनी सांगितलं की आपल्याला या सर्व शिक्षकांना न्याय द्यायचा आहे, परंतु काही टेक्निकली अडचणी असतात. केसरकर साहेबांनी आमचा एक कौटुंबिक संबंध तुम्हाला माहिती म्हणून सांगतो. मी स्वतः आज बालभवन या ठिकाणी सव्वा अकरा वाजता त्यांना जाऊन भेटलो. ज्ञानेश्वरचा फोन आला की कुठच्या परिस्थितीत तू त्यांना जाऊन भेट. ज्ञानेश्वरची आणि त्यांची फोनवर सुद्धा चर्चा करून दिली. त्यांनी सांगितलं की या वर्षाच्या बजेटमध्ये अकराशे साठ कोटी रुपये आपण तरतूद केलेली होती आणि ती तरतूद आता संप